हॅलो, नमस्ते सर्वांना. थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची आणि आजपर्यंत तुम्ही कधीच बनवली नसेल अशी मी चटणीची रेसिपी दाखवणार आहे.
ही चटणी तुम्ही डोसा, उत्तप्पा, चपाती, भाकरी, थालीपीठ, पराठे किंवा भात कशाबरोबर पण खाऊ शकता.
त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण 1 चमचा तेल मी घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे घातले आणि जिरे छान असे फुलले की लगेचच कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता छान असा तडतडून द्यायचा आणि त्यानंतर इथे पहा मी एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. खूप नवीन आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. थोडासा कांदा मी इथे परतून घेते. जास्त पण लालसर होईपर्यंत कांदा नाही परतायचा. आणि इथे पहा कढईमध्येच एका साईडला एका बाजूला मी कांदा असा सारून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घातली. मंद आचेवरती डाळसुद्धा व्यवस्थित अशी चांगली 1 मिनिटभर भाजून घ्यायची, जास्त पण लालसर होऊन द्यायची नाही. आणि डाळ थोडीशी भाजत आली की त्यानंतर इथे 1 चमचाभर मी उडीद डाळ घालते. चणा डाळ भाजायला जरासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर चणा डाळ थोडीशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर मग उडीद डाळ पण त्याबरोबर भाजून घ्यायची. तर लालसर कलर येईपर्यंत दोन्ही पण डाळी भाजून घेते किंवा कांदा भाजून घेण्या अगोदर नुसत्या डाळी जरी भाजून घेतल्या तरीही चालेल, तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने, पण डाळी मात्र अशा तेलामध्ये थोड्याशा भाजून घ्यायच्या. तर आता व्यवस्थित चांगला जरासा लालसर कलर आल्यासारखं इथं दिसतंय पहा. मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा एका साईडला सगळं मी सारून घेते. तर इथे पहा मी 4 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा थोड्याशा अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. अगोदर जर तेलामध्ये मिरची घातली असती तर खूप असा दणकारा उठतो, त्यामुळे नंतर मग मी मिरची भाजून घेते. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे.
या अगोदरसुद्धा चटणी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत आणि मला खात्री आहे आजची सुद्धा चटणी बनवलेला प्रकार तुम्हाला खरंच खूप आवडेल. त्यानंतर इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. लसूणसुद्धा यामध्ये घालून थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. खरंच खूप मस्त एकदम भन्नाट चवीची चटणी तयार होते. त्यानंतर इथे पहा 1 इंच आल्याचा तुकडा तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे.
आणि त्यानंतर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि ओल्या खोबऱ्याचे असे बारीक पातळ काप करून यामध्ये घालायचे. एक छोटी अर्धी वाटी इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. व्यवस्थित हे चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि एखाद्या वेळेला जर ओलं खोबरं नसेलच तर सुकं खोबरं जरी वापरलं तरीही चालेल. व्यवस्थित चांगलं परतून झाल्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि पाव चमचा इथे मी हळद वापरते. आणि त्यानंतर अगदी थोडंसं एक चिमूटभर हिंग घालायचं आहे. हे सुद्धा पाव चमचा असेल. कढई खूप गरम असल्यामुळे अधूनमधून हे परतत राहायचे. आणि इथे पहा मी अगदी थोडंसं लाल तिखट वापरते, कारण यामध्ये सुक्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. आणि हे विकतचं लाल तिखट काय फारसं म्हणजे याला तिखटपणा नसतो, त्यामुळे अर्धा चमचा इथे वापरलेला आहे. त्यामुळे चटणीला कलर खूप छान येतो. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा मी गॅस चालू केलेला आहे आणि मंद आचेवरती अजून हे काही सेकंदाकरिता परतून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, व्यवस्थित जर हे परतलं ना तरच चटणीची चव चांगली लागते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चांगलं हे शिजून द्यायचं आहे. जास्ती पण पाण्याचा वापर नाही करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे इथं थोडीशी चिंच घालावी लागते, पण चिंच न वापरता पुढे एक घटक मी वापरणार आहे. पण त्या अगोदर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बऱ्यापैकी पाणीसुद्धा आटलेलं आहे. याला खूप छान असा आंबूसपणा येण्यासाठी एक मोठा टोमॅटो इथे मी चिरून घातलेला आहे. मग टोमॅटो किंवा चिंच वापरली तरीही चालेल. थोडा वेळ परतून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो शिजायला काही फारसा वेळ नाही लागत, पटकन सॉफ्ट होतं.
चटणी जास्त पण घट्ट बनवायची नाही आहे, थोडीशी ओलसर राहिली पाहिजे, यासाठी थोडंसं इथे पाणी मी ठेवलेलं आहे. सगळं पाणी आटवून नाही घ्यायचं. तर अशा पद्धतीने पहा. तर आता गॅस मी बंद केला आहे आणि थंड होण्यासाठी एका ताटामध्ये सगळे हे काढून घेते. हे थंड होते तोपर्यंत पटकन आता डोसे बनवून घेते. डोसे बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपी या अगोदर तुम्हाला मी बनवून दाखवलेल्या आहेत, त्यामुळे आजची डोस्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर नाही केली, फक्त चटणीची रेसिपी तेवढी तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. आणि डोसा भाजून होतोय तोपर्यंत चटणी पण मी बनवून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर बारीक अशी वाटून घेतली.
मिक्सरमध्ये पटकन बारीक होते. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, उत्तप्प्याबरोबर किंवा पराठ्यासोबत, थालीपीठाबरोबर, अगदीच काही नसेल तर चपातीसोबत, भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते.
कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.